गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे साडेसात पावणे आठ झालेले आहे. मस्त अशी छान अशी मी रेडी झालेली आहे. तर आम्ही कुठेतरी वन डे वन डे पिकनिकला चाललो आहे. तर कुठे चाललो आहे हे मी तुम्हाला नंतर कळवतेच. आणि अशी छान अशी मस्त अशी तयारी झाली आहे. तर मी आणि अद्वय जाणार आहे आणि बाकीचे आमचे काही फ्रेंड्स आहेत ते पण आहे सोबत. अद्वैचे बाबा येणार नाही आहे, तर आम्हीच जाणार आहोत. तर छान मस्त असा ड्रेस वेअर केला आहे मी आणि छान मस्त अशी तयारी चालू आहे माझी. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर इथून मी आज माझ्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तुम्हाला हा आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग इथं आपण पटपट रेडी होऊया आणि पुढचं काय आहे ते तुम्हाला मी डिटेलमध्ये नक्की सांगते.
फायनली आम्ही इथे अर्चनाताईकडे येऊन पोचलो होतो. बघा किती लगबग चालू आहे. चहा नाश्ता पाणी त्यांच्याकडे झाला आमचा आणि मग आम्ही मस्त असे सगळेजण मिळून सगळेजण त्यांच्या घरी जमणार होतो. सगळेजण मिळून आम्ही इथे मग निघणार होतो. तर मुलाची एक्साइटमेंट बघा किती झाली आहे की कधी निघायचं कधी नाही. घाई चालू होती त्यांची की चला लवकर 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 लवकर. आणि आम्हाला काही पी म्हणजे क्लिप घ्यायच्या होत्या, फोटोज वगैरे काढायचे होते निघताना वगैरे, पण काही पॉसिबल झालं नाही. जेवढं झालं तेवढं आम्ही इथे रेकॉर्डिंग केलं आणि फायनली आम्ही निघालो. तर आम्ही कुठे निघालो हे ते तुम्हाला नंतर समजेलच. तर बघा सगळेजण आले होते, फक्त अद्वैचे बाबा याच्यात मिसिंग होते की ते आम्हाला बाय बाय करायला आले नाही, ते आर्णीलाच थांबले होते. म्हणून मग आम्ही इथून छान मस्त असं निघालो. सगळ्यांना बाय टाटा बाय बाय करत निघालो. खूप हॅपीली फ्रेंडली आमची इथं महिलांची आणि मुलांची ट्रीप चालू झाली. एक दिवसीय ट्रिप का असेना, म्हणजे छान बाहेर निघणे, फे खेळणे, मुलांसोबत आपण एन्जॉय करणे वगैरे असं. आणि आम्ही अर्ध्या रस्त्यात तिथे येऊन थांबलो होतो. तिथं आम्हाला गहू हरभरा वगैरे दिसला आणि तिथं आम्हाला छान फोटोज वगैरे काढायची इच्छा झाली. म्हणून आम्ही तिथे निव म्हणजे निवांत थोडा वेळ का असेना, अर्धा पाऊण तास तिथं थांबण्यासाठी आमची इच्छा झाली होती, म्हणून आम्ही तिथे थांबलो. आणि सगळ्यांनी मस्त छान हरभऱ्याच्या झाडा हरभऱ्याच्या शेतात मस्त छान फोटोज व्हिडिओज वगैरे घेतले. काही शॉर्ट पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत केलेले आहेत ते इच्छेच शॉर्ट आहे. ते सगळं फोटोज वगैरे छान गप्पा गोष्टी थोड्या झाल्या, बोरं वगैरे काय ते तिथे एन्जॉय केलं आणि तिथून निघालो. तर आम्ही फायनली चाललो होतो ते म्हणजे ताईच्या मळ्यात. वर्धा जिल्ह्यात ताईचा मळा हे ठिकाण आहे. तर तिथे आम्ही चाललो होतो. बघा ताईचा मळ्यात येऊन आम्ही पोचलो होतो. तर ताईचा मळा कुठे आहे काय आहे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगते.
तर आज आपण आलो आहोत वर्धा जिल्ह्यातील एक खूपच सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं ठिकाण म्हणजेच ताईचा मळा. हे ताईचा मळा हे वर्धा जिल्ह्यातील आहे. तिथे खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि खूप म्हणजे निसर्गा निसर्गाला शोभेल असं ठिकाण आहे. खूप सुंदर वाटतं तिथे आल्यावर. आम्ही इथे मजा मस्ती करायला आलो होतो, मुलांना खेळायला एक दिवसीय ट्रिप म्हणून मुलांना घेऊन वगैरे आलो होतो. आणि गेटमध्ये पहिले आपल्याला एंट्री करावं लागते आणि त्याचे पासेस वगैरे काही आहे ते पण आपल्याला काढावं लागते, तिकीट्स वगैरे काढावं लागते. आणि पहिलेच आपल्याला इथे बुकिंग करून ठेवावं लागते की आम्ही कोण्या दिवशी येऊ शकतो, कोण्या दिवशी गर्दी नाही आहे, काय नाही आहे, हे आपल्याला पहिलेच डिटेलमध्ये सगळी माहिती आपल्याला मोबाईलवरून घेता येते. तर आम्ही इथे पहिले पोचलो होतो आणि नंतर इथे आम्ही आमची तिकीट्स वगैरे काढली. तर पर कॅन्डिडेट इथे सातशे रुपये तिकीट सातशे रुपये तिकीट आहे आणि पाच वर्षाच्या खालील मुलांना, पाच वर्षाच्या वयोमानापर्यंत मुलांची तिकीट नाही आहे. पाच वर्षाच्या जे वरती जे मुलं आहे त्यांची तिकीट इथे लागली. तर म्हणा अद्वैची आणि छोट्या आमच्या मुलींची इथे तिकीट नव्हते लागली, बाकीच्या सगळ्यांची इथे तिकीट लागले. कारण की सातशे रुपये प्रमाणे इथे सगळी व्यवस्था आपल्याला खूप छान सुंदर असते. आणि आम्ही इथे मस्त वेळेवर येऊन पोचलो होतो. बघा छोट्या छोट्या मुलांची ट्रिप्स वगैरे सगळी आली होती. खूप गर्दी असते पण खूप छान मज्जा येते. इथे हिरवळ आहे सगळीकडे, खूप मस्त वातावरण आहे तिथचे. जर तुम्हाला एक दिवसीय ट्रिप जायचं असेल तर तुम्ही इथे वर्धा जिल्ह्यातील ताईच्या मळा गगनापूर इथे आहे. ताईच्या मळ्याला तुम्ही इथे विज विजिट करू शकता. खूप सुंदर असं ठिकाण आहे, इथे खूप मजा येते आणि मुलांना खेळायला बाकीच्या सगळ्या गोष्टी काय आहे त्या मी तुम्हाला समोर सांगतेच की मुलांना काय आपण दाखवू शकतो. प्रत्येक वेळेस आपण मुलांना सगळ्या ठिकाणी नेऊन माहिती देऊ नाही शकत काही गोष्टींची, शेतींची, पक्षी पशुपक्ष्यांची वगैरे. तर आपण या ठिकाणी येऊन सगळ्या मुलांना इथे माहिती, सगळ्या गोष्टींची माहिती ते आपण डिटेलमध्ये देऊ शकतो. बघा इथे सगळे नाश्त्यांची वगैरे व्यवस्था आहे. सातशे रुपयाच्या तिकीटमध्ये तुम्ही इथे नाश्ता, जेवण सगळं काही करू शकता. अनलिमिटेड चहा पण पिऊ शकता तुम्ही, किती वेळ पण इथे चहा पिऊ शकता. तुम्हाला थंडीचे दिवस होते तर थंडीच्या दिवसात तुम्ही किती वेळ पण इथे चहा पिऊ शकता. नाश्त्याचा आहे, जेवणाची व्यवस्था आहे. बघा मी इथे तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्ही अन्न जर वाया घालवलं तर त्याला पाचशे रुपये दंड इथे सांगितलं. म्हणजे जेवढं आपल्याला हवं आहे तेवढंच अन्न आपण आपल्या प्लेट्समध्ये घ्यायचं, अशी इथे ठळक शब्द इथे लिहिलेला आहे की अन्न बिलकुल वाया घालवायचं नाही आहे. तर आम्ही पहिले इथे आल्यावर म्हटलं थोडीफार पेटपूजा काय असेल ना ते करायची, म्हणून मी आम्ही इथे नाश्त्याच्या प्लेट्स वगैरे घ्यायला निघालो. तर छोटे छोटे इथे बैलबंडी वगैरे होती, तर त्याची पण मी छान छोटीशी क्लिप घेतली. आणि माझ्या अद्वैचं बघा किती सुंदर प्रकारे इथे निरीक्षण चालू आहे. कुठेही जा, आमचं निरीक्षण काही संपत नाही.
नाश्त्याची इथे खूप छान मस्त अशी व्यवस्था आहे. तिथे पोहे, चणे, उसळ वगैरे सगळं आम्हाला इथे नाश्त्याला दिलं होतं. आणि इथे म्हणजे सेल्फ सर्व्हिस आहे की तुम्ही तुमच्या हाताने तुम्हाला जेवढं हवे असेल तेवढं तुम्ही घ्या. आम्ही मुलांना पण छान छोटे छोटे प्लेट्स घेऊन दिला की जेवढं तुम्हाला खायचं तेवढं खा, पण वाया घालवू नका, कारण की आपल्याला इथे पाचशे रुपये दंड आहे, तर बिलकुल वाया घालवायचं नाही. बघा उसळ, चण्याची उसळ वगैरे सगळं होतं मस्त असं भरपोट आम्ही पेटभर पूजा इथे केलेली आहे. आम्ही चहा वगैरे सगळं इथे मस्त असं एन्जॉय केलं. ताईचा मळा हे ॲग्रो टुरिझम आणि ॲडव्हेंचर पार्क आहे, जिथे गावाकडचं शांत वातावरण, शेतीचा अनुभव, साहसी खेळ हे सगळं एकत्रित आपल्याला ताईच्या मळ्यात ह्या ठिकाणी आपल्याला सगळं एकत्रितरित्या पाहायला मिळते. आणि मुलांना खूप उपभोग इथे घेता येते. प्रत्येक गोष्टींचा उपभोग आपल्याला इथे घेता येते. प्रत्येक गोष्टींचे त्यांना पुरेपूर माहिती आपल्याला ह्या ताईच्या मळ्यात आपण देऊ शकतो. भाजीपाल्याविषयी वगैरे सगळी माहिती आपण इथे देऊ शकतो. बघा इथे किती छान मस्त असा भाजीपाला, फळभाज्या सगळं इथे पिकवलं जातं आणि त्याच पिकाने इथे आपला स्वयंपाक केला जातो. मेथी, सांबार सगळ्या गोष्टी ह्या इथून बिना बिना कोणते खत पाणी न देता इथे छान मस्त अशा उगवल्या जातात आणि खूप सुंदररित्या तिथे नाश्ता, जेवणाची व्यवस्था वगैरे ही सगळी केली जाते. जर तुम्हाला शहराच्या गोंगाट्यापासून थोडा वेळ दूर जाऊन निसर्ग, मजा, शांतता एकत्र अनुभवायची असेल तर ताईचं हे तर ताईचं मळा हे ठिकाण नक्कीच भेट देण्यासारखं आहे. फॅमिली पिकनिक, मित्रासोबत मित्रासोबतची ट्रिप आणि शाळेची सहल, ऑफिस आउटिंगसाठी हे ठिकाण खूप छान आहे. इथे One Day Picnic आणि चोवीस तास राहण्याची सुविधासुद्धा उप उपलब्ध आहे. तर बघा आम्ही सगळी छान मज्जा केल्यानंतर अद्वैला इथे रोपवर जायचं होतं, रोप कोर्सवर. तर तोच बघा त्या दादाला किती छान पटवत आहे, कारण की इथे रोपचे जे सामान आहे ते घालायचं वगैरे, बेल्ट्स वगैरे आहे आपलं, त्याच्यासाठी इथे खूप मोठी अशी लाईन होती आणि सगळेच लहानापासून मोठ्या सग मोठ्यापर्यंत सगळेच इथे म्हणजे याचा आनंद घेत होते. आमचा काही नंबर लागत नव्हता, तर अद्वैनेच डायरेक्ट त्या दादाजवळ जाऊन त्याला रिक्वेस्ट केली, त्याला छान गोड गोड गोष्टीमध्ये इथे गुंतवलं आणि त्याला म्हटलं की दादा काही कर पण मला चान्स दे एक दादा, कारण की त्याला एवढी इच्छा होत होती की कारण की त्याचा नंबर लागतपर्यंत तो काही थांबू शकत नव्हता. आणि मग मी पण थोडीफार त्या दादांना रिक्वेस्ट केली की दे बा प्लीज त्याला, तो छोटा आहे, एकदाचं त्याचं होऊन जाईल की मी पण मोकळी होईल, कारण की तो माझ्याकडे एवढा हट्ट करत होता की आई मला जायचंच आहे.
म्हणून मग अद्वैने छान गोड गोड बोलून त्याचा त्याचा चान्स तो त्यांनी मिळवलाच आणि रोपवर खूप छान मस्त असे त्याने मज्जा केली आणि बोलत होता की आई माझा व्हिडिओ काढ. आणि सगळेजण तेवढे थक्क झाले होते, कारण की एवढा छोटा आहे आणि न घाबरता न करता सगळ्या गोष्टी इथे एन्जॉय करत आहे. तर बघा तर मग अद्वैत किती छान एन्जॉय करून राहिला. नंतर मग इथे आम्ही मुलांना इकडे घेऊन आलो. मुलांचा तिथे रेन डान्स वगैरे चालू होता. आमची पण इच्छा होती जायची, पण काही कारणास्तव आम्ही जाऊ नाही शकलो आणि लवकर पण निघायचं होतं, कारण की आम्हाला पुढे जाऊन लवकर यवतमाळला पोचायचं होतं आणि आम्हाला खूप वेळ झाला होता तिथे. मुलांनी अशा प्रकारे खूप छान मस्त असे एन्जॉय केला. इथे आल्यावर आपल्याला खऱ्या गावात असल्याचा अनुभव येतो. म्हणजे सगळं इथे गावाकडचं वातावरण आहे पू पूर्णपणे. गावात काय काय गोष्टी होतात, काय नाही होतात हे सगळं मुलांना अशा प्रकारे इथे सगळी माहिती यांनी दिलेली आहे. शेतातली हिरवळ, मातीचं घर, चविष्ट जेवण, साधी राहणीमान, सगळं काही असं नैसर्गिक आहे. ताईच्या मळ्यात लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी भरपूर ॲक्टिव्हिटी आहेत. इथे zip line, rope course, wall climbing, horse riding, swimming pool आणि रेन डान्स सारखे ॲडव्हेंचर गेम इथे करता येतात. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळा अनुभव इथे आपल्याला मिळून जाते. सगळी मजा मस्ती सगळं केल्यानंतर आम्ही इथे फायनली घरी जायला निघालो होतो. आम्हाला संध्याकाळच झाली होती जाता जाता. चला तर मग ताईचा मळा हे ठिकाण तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.